12 ऑगस्ट 2025ला संकष्ट चतुर्थी आलेली आहे आणि अंगारक योग आलेला आहे. 2025चा हा पहिला अंगारक योग आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संकष्ट चतुर्थीच्या निमित्ताने 120 दिवस गणपती बाप्पाची अतिशय प्रभावी सेवाचा आपण माहिती घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम 2025 मध्ये हा पहिला अंगारकी योग आलेला आहे की जो आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आहे, ज्याला आपण मंगळी चतुर्थी सुद्धा म्हणतो. ह्या चतुर्थीपासून तुम्ही नव्याने संकष्टी चतुर्थी व्रत करू शकता किंवा ज्यांना संपूर्ण वर्षभराची संकष्टी चतुर्थी करणं शक्य होत नाही त्यांनी नक्कीच ह्या दिवशी उपवास केल्याने वर्षभराच्या चतुर्थी केल्याचं फळ मिळतं. कारण काही मेडिकल इमर्जन्सी असते, काही अडचणी असतात ज्याच्यामुळे आपण व्रतवैकल्य दर महिन्याचे करू शकत नाही. पण हो, संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जेव्हा अंगारकी येते तर किंवा मंगळी येते तेव्हा समजायचं की हा दिवस खूप मोठा आहे आणि ह्या दिवशी जास्तीत जास्त सेवा आणि आपण व्रतवैकल्य सुद्धा करू शकतो. आता ही सेवा किंवा पूजा मांडणी कशी करायची या संदर्भातली माहिती आपण नंतर बघूया. आज मी वैयक्तिक अनुभव घेतलेली अतिशय उच्च कोटीची सेवा नक्कीच मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ज्यांच्या आयुष्यात काही अडचणी आहे, आता मेन म्हणजे ही सेवा का करता इथून सुरुवात करते. बघा, सगळ्यात आधी अडकलेले पैसे आहे, विवाह समस्या आहे, अगदी संतती अडचणी आहे, कुठेतरी तुमचं काहीतरी देणं घेणं राहिलेले आहे, कुठले अडकलेली कामं आहे आणि मेन म्हणजे अडकलेले पैसे आहे की तुम्ही तुमच्या स्वकष्टाचे हक्काचे पैसे एखाद्या व्यक्तीला दिले आहे आणि तो तुम्हाला अजूनही ते पैसे देत नाही, अशी जर अडचण असेल किंवा तुमच्या मनातली किती पण प्रदीर्घ काळाची इच्छा आहे जी अजूनही पूर्ण झालेली नाही आहे, त्याच्यासाठी ही सेवा आहे. खूप खूप प्रभावी सेवा आहे. बऱ्याच महिलांनी अनुभव घेतलेला आहे, त्यांना ह्या सेवेचा अनुभव आलेला आहे. ज्यांना नव्याने सुरुवात करायची असेल तर त्यांनी आवर्जून करावी. आता सेवा काय आहे ते आपण बघूया. सगळ्यात आधी ही सेवा तुम्हाला 120 दिवस करायची आहे, खंडन न पडू देता 120 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि रोज 121 वेळा संकटमोचन मंत्र म्हणायचा आहे, जो मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. मंगलमूर्ती नाही, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा. हा मंत्र मी तुम्हाला इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. हा मंत्र तुम्हाला रोज 121 वेळा म्हणायचा आहे. ही सेवा तुम्हाला 120 दिवस करायची आहे. परत एकदा सांगते, 120 दिवस तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि रोज तुम्हाला 121 वेळा हा मंत्र जप करायचा आहे. आता हा मंत्र जप कसा करायचा तर बघा, तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एखादी काडीपेटीच्या काड्या घ्या किंवा एखादी वस्तू घ्या जी तुम्हाला 120 वेळा ती काढून ठेवायची. मग धान्य असेल किंवा एखाद्या डाळी असेल किंवा तांदूळ असेल, तुम्ही एक मंत्र झाला की ती बाजूला काढायची. आता मी कशी करते तुम्हाला सांगते. एक माळ घ्यायची, एक माळ जप करत करत तो मंत्र म्हणायचा, एक माळ झाली आणि जे काही ना उरलेले 12 आहे मग ते तुम्ही मी असं हाताने काउंट करते. या पद्धतीने तुम्हाला जसं शक्य होईल त्या पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. म्हणजे तुम्हाला फक्त ते मोजायचं आहे, कारण आपण माळीने जेव्हा जप करतो तेव्हा अर्थात ते 108च मणी असतात. मग नंतरचे जे येतात जे 12, मग ते कसं करायचं, मग ते तुम्ही ह्या पद्धतीने, मी असं बोटाने काउंट करते, तुम्हाला जसं शक्य होईल तसं तुम्ही करू शकता. समजलं? आता ही सेवा कशी करायची? संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी उठून देवाचा म्हणजे स्वतःचं आवरून देवाची पूजा करून गणपती बाप्पाला विनंती करायची आणि काही वस्तू आहे ज्या गणपती बाप्पांच्या मंदिरात घेऊन जायच्या आहे. याच्यातली एखादी वस्तू नाही भेटली तरी हरकत नाही, पण शक्यतो सगळ्या वस्तू गोळा करण्याचा प्रयत्न करा. वस्तू काय आहे सांगते. तर 2 विड्याची पानं, त्याच्यावर एक रुपयाचा पैसा आणि एक सुपारी, ओके. त्याच्याबरोबर नारळ घ्यावं, लाल रंगाचं फूल आहे जे जास्वंदाचं फूल आहे, ताई जास्वंदाचं फूल नाही भेटलं तर गुलाबाचं पण चालेल, लाल रंगाचं फूल, गुलाबाच्या फुलांच्या काटे सगळे काढून घ्या आणि मग तुम्ही गुलाबाचं फूल घेऊन जाऊ शकता. पण शक्यतो जास्वंद जे गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहे ते असावं, त्याच्याबरोबर गुळ खोबरं असावं आणि डाळिंब असावे. डाळिंब असावे. ताई डाळिंब नाही भेटले तर चालेल का? तर बघा त्याच्या त्या सेवेमध्ये सांगितलं आहे की डाळिंब असावं. अगदी खूप शोधलं तुम्ही नाहीच भेटलं तर मग तुम्ही एखादं दुसरं फळ ठेवू शकता, पण डाळिंबच असावं. आपलं काय होतं ताई, हे नसलं तर काय करायचं, ते नसलं तर काय करायचं. बघा जेवढ्या गोष्टी उपलब्ध होता तुम्ही शोधा, तुम्ही प्रयत्न करा की नाही मला हे सापडेल. आणि आजकाल असं झालं की प्रत्येक सीझनला सगळे फळं आपल्याला अवेलेबल होतात, पण अगदी नाही भेटलं तर मग तुम्ही कुठलंही फळ ठेवू शकता, पण असेल ते तर तेच ठेवावं. हे सगळं घेऊन गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं. आता असं म्हणूच नका की ताई आमच्याकडे गणपती बाप्पाचं मंदिरच नाही आहे, असं कुठलंच गाव नाही आहे की जिथे गणपती बाप्पाचं मंदिर नाही आहे. ताई ह्या सगळ्या वस्तू आम्ही घरात ठेवू शकतो का? तर नाही, घरातल्या गणपती बाप्पांना नाही, मंदिरात जाऊन, कारण मंदिरात जेवढी सात्विकता असते ना तेवढी आपल्या घरात राहत नाही. गणपतीच्या मंदिरात जाऊन हे सगळं सामान तुम्हाला घेऊन जायचं, गणपती बाप्पासमोर ठेवायचा, संकल्प करायचा की मी माझ्या ह्या ह्या कार्यासाठी गणपती बाप्पा तुमची 120 दिवसाची सेवा करत आहे, तुम्ही माझ्याकडनं ती करून घ्या, अशी तुम्हाला प्रार्थना करायची. हे करून झाल्यावर हे सगळं सामान पहिल्याच दिवशी गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आणि पहिल्याच दिवशी हे सगळं सामान तिथे ठेवायचं, संकल्प करायचा आणि पहिल्या दिवसाची सेवा ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन करायची. जो मंत्र तुम्हाला मी सांगितला आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, हा मंत्र तुम्हाला पहिल्याच दिवशी जाऊन गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन पहिल्याच दिवसाची सगळी सेवा करायची आहे. ही सगळी सेवा करून झाली की मग तुम्ही ती सेवा करून झाल्यावर तुम्ही घरी या. मग घरी आल्यावर आता मंदिरात खूप गर्दी असणार आहे ताई, आम्हाला बसू नाही दिलं, तर मग अशा वेळेस तुम्ही घरात सेवा करू शकता, पण शक्यतो पहिल्या दिवशी मंदिरात जाऊनच सेवा करा. पण अगदी नाहीच ताई, खूप गर्दी होती, आम्हाला तिथे बसू पण नाही दिलं, मग आम्ही काय करू? मग अशा वेळेस तुम्ही घरात सेवा करू शकता.
आता हे झालं. मग आता समजा आज माझा पहिला दिवस होता, तर पहिल्या दिवशी गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळी ते अर्पण करून सेवा करू शकता. पण दुसऱ्या दिवशी तुम्हाला एकाच वेळेला बसायचं आहे, एकाच वेळी तुम्हाला बसायचं. आता नाही तर मग चला आज सकाळी केलं, उद्या दुपारी केलं, परवा संध्याकाळी केलं, असं नाही चालत. सेवेचा पण एक वेळ असावी, सेवेचे पण काही नियम असतात. आपण ज्या पद्धतीने शिस्त लावतो त्या पद्धतीने सेवेच्या बाबतीतही आपण शिस्त लावायची. हा, जर कधीतरी कुठेतरी अर्जंट कामासाठी बाहेर जावं लागलं तर एखाद्या दिवशी 120 दिवसांपैकी 2 दिवस इकडे तिकडे चालतं. पण मग आज सकाळी केलं, उद्या दुपारी केलं, मग नंतर अगदी पहाटे केलं, असं नका करू. शक्यतो एक टाइम ठेवा. तुम्ही ही दिवसभरात कधीही सेवा करू शकता. सकाळी करा, दुपारी करा, संध्याकाळी करा, अगदी रात्री पण चालते, हरकत नाही. पण काय, एक टाइम असावा. कारण ज्या महिला कामासाठी बाहेर जातात, मग अगदी 6:30, 7, 8ला घरी येतात, मग स्वयंपाक असतो, मग बाकीचे पण कामं असतात, तुम्ही पहाटे करा किंवा रात्री, रात्री म्हणजे अगदी 10, 11, 12 नका करू, पण 9, 9:30 पर्यंत ही सेवा तुम्ही करून घेण्याचा प्रयत्न करा. सेवा काय आहे ते तुम्हाला समजलं. आता नियम तुम्हाला सांगते. ह्या सेवेचा काय नियम आहे, तर ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालतं. कारण जर तुम्ही संतान प्राप्तीसाठी ही सुद्धा सेवा तुम्ही करू शकता, तर त्या कार्यासाठी असेल तर ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालतं. दुसरं की तुम्हाला मांसाहार वर्ज्य आहे, कडकडीत मांसाहार वर्ज्य, परान्न घ्यायचं नाही. बघा, संकल्पयुक्त सेवा जेव्हा तुम्ही करत असता तेव्हाच तुम्हाला परान्न वर्ज्य करायचं, की दुसऱ्याच्या घरचं खायचं नाही. आता समजा ताई मी दहाव्याला जाऊ का, मौतीला जाऊ का, ते कार्य तुम्ही करू शकता अगदी जवळचं असेल तर, पण परान्न वर्ज्य करावं. अगदी काही कार्यासाठी, शुभ कार्यासाठी माहेरी जायचं आलं तर माहेरचं भोजन तुम्ही खाऊ शकता. आपल्या आई वडिलांच्या घरातलं, म्हणजे आता समजा माझ्या भावाच्या घरातलं किंवा माझ्या आईच्या घर, म्हणजे आई वडिलांच्या घरातलं, भावाच्या घरातलं तुम्ही खाऊ शकता. संकल्पयुक्त सेवेला ते चालतं. अगदी गुरुचरित्राचं पारायण जरी करत आहात आणि अचानक जर तुम्हाला माहेरी जायची वेळ आली तरी तुम्ही खाऊ शकता, काहीही हरकत नाही. पण काही काही लोक आहेत जे पाळतात, तो प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण हो, अगदी तुम्हाला माहेरी जायची वेळ आली तर तुम्ही माहेरचं खाऊ शकता. ह्या सेवेला खंडन पडू द्यायचं नाही. म्हणजेच काय, पूर्ण सेवा 120 दिवस होईपर्यंत तुम्हाला अजिबात स्किप करायचं नाही. मासिक धर्माला ते आपलं ते होणारच आहे. मासिक धर्माचे 4 दिवस 5 दिवस ते थांबवायचं, नंतर सेवा कंटिन्यू करायची. आता कंटिन्यू करणं म्हणजेच काय, आता सुरुवातीला माझे 10 दिवस ही सेवा कंटिन्यू झाली आणि मला अडचण आली, मग ते माझ्या मासिक धर्माचे 4-5 दिवस आहे मी ते थांबवणार आणि नंतर मग मी ती सेवा कंटिन्यू करणार. या पद्धतीने कंटिन्यू करायचं आहे. म्हणजे जर 10 दिवस झाले तर नंतर मी 11व्या दिवशी ही सेवा मी कंटिन्यू करू शकते. पहिल्या म्हणजे सुरुवातीपासूनच करायची गरज नाही, समजलं असेल. हा, जर अगदी विटाळं चालला किंवा सुतक आलं, कारण सुतक हे 13-13 दिवस चालतं, एवढा दिवस खंडन पडून चालत नाही. मग तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला ही नवीन सेवा करावी लागेल. कुठल्याही चतुर्थीला तुम्ही ह्या सेवेला सुरुवात करू शकता. अगदी ताई मला आता समजा मंगळवारी मासिक धर्माचा चौथा दिवस आहे, मी सेवा करू शकते का? तर बघा, काही ठिकाणी असं असतं की मासिक धर्माच्या चौथ्या दिवशी दोनदा आंघोळ करून सेवा करता. काही ठिकाणी असं असतं की कडकडीत 4 दिवस पाळता. भले मला त्या गोष्टीचा त्रास होऊ नये होऊ, ते 4 दिवस पाळल्या जातात, नंतर तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. मी तुम्हाला वैयक्तिक सांगते, असंख्य असंख्य महिलांना याचा अनुभव आलेला आहे. बघा, सेवा करत असताना मनात सद्भावना, माझं काम या सेवेने होणार, गणपती बाप्पा विघ्नहर्ता आहे, माझं ते काम, मी ते काम म्हणजे माझ्याकडनं ते काम, माझ्याकडनं ते सेवा गणपती बाप्पा ते पूर्ण करून घेणार आणि माझं काम होणार. या भावनेने जेव्हा तुम्ही सेवा करत असता तेव्हा तुमच्या अडचणी खूप कमी होता आणि होय तुम्हाला मार्ग मिळतो. जेवढ्या सात्विक लहरीने तुम्ही ह्या सेवा करत असता, जेवढी पॉझिटिव्हिटीने तुम्ही ह्या सेवा करणार, जेवढी सेवा करताना परमेश्वरासंदर्भातलं तुमचं एकदम सकारात्मकता आहे, एकदम जिज्ञासा आहे की माझं काम झालं आहे, परमेश्वर माझं सगळं ऐकतोय, त्याच घटना घडत असतात आणि नक्कीच आपल्या मनासारखा त्या घटना घडतातच. तर तो मंत्र आहे जो तुम्हाला पठण करायचा आहे. काही अडचणी असेल तर नक्कीच विचारा, सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. आजच्यासाठी फक्त इतकंच. आता ही सेवा करत असताना उपवास करायचा का? तर संकष्टी चतुर्थीचा उपवास तुमचा असतो, नंतर उपवास करायची गरज नाही, मांडणी करायची गरज नाही. देवासमोर बसायचं, ज्या पद्धतीने श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करतो त्याच पद्धतीने मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा या मंत्राचा तुम्हाला मंत्र जप करायचा आहे. हे मंत्र तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल, काळजी करू नका. तर चला आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.